नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे नीरा खोऱ्यातील पावसासंदर्भात आणि नीरा नदीच्या पात्रात सोडण्यात येणाऱ्या पाण्यासंदर्भात. नीरा नदीमध्ये आज दुपारी चार वाजल्याच्या दरम्यान वीर धरणामधून पाच हजार नऊशे सत्त्याऐंशी क्युसेक्स वेगानं पाणी सोडलं जात होतं. मात्र यानंतर सायंकाळी सहा वाजता पाणी सोडण्याच्या प्रमाणात मोठी वाढ करण्यात आलेली आहे. सायंकाळी सहा वाजल्याच्या दरम्यान नीरा नदी पात्रामध्ये पंधरा हजार दोनशे एकसष्ट क्युसेक्स वेगानं पाणी हे सोडलं जाते. त्याचबरोबर आज भाटघर धरणामधून नीरा नदी पात्रामध्ये पाच हजार एकशे एकतीस क्युसेक्स वेगानं पाणी सोडलं जाते. नीरा देवघर धरणामधून दोन हजार चारशे ब्याण्णव क्युसेक्स वेगानं पाणी सोडलं जाते. तर गुंजवणी धरणामधून सातशे सदुसष्ट क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते. हे नीरा नदी पात्रात आलेलं पाणी पुन्हा वीर धरणामध्ये येत असतं आणि वीर धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या प्रमाणात मोठी वाढ झाली आणि त्यामुळेच वीर धरणामधून सध्या पंधरा हजार दोनशे एकसष्ट क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते. नीरा नदीच्या खोऱ्यात असलेल्या चारही धरणात मिळून सध्या अठ्ठेचाळीस पॉईंट दोनशे पस्तीस टी एम सी पाणीसाठा निर्माण झाला आहे. जवळजवळ नव्याण्णव पॉईंट शहात्तर टक्के पाणीसाठा या धरणांमध्ये निर्माण झालेला आहे. नीरा नदीच्या खोऱ्यामध्ये पडलेल्या पावसामुळे जर पाणी येण्याच्या प्रमाणात वाढ झाली तर वीर धरणामधून सोडण्यात येणाऱ्या पाण्याच्या प्रमाणात देखील वाढ केली जाऊ शकते, असं पाटबंधारे विभागाच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे नीरा नदीकाठच्या लोकांना पाटबंधारे विभागाच्या वतीनं सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. आम्ही ही दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच प्रकारची माहिती आपल्याला वेळोवेळी मिळण्यासाठी आमचं न्यूज मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.